नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये मी सांगितले होते की स्टार प्रवाहावर नवीन 3 मालिका सुरू होणार आहेत. त्यावर अनेक कमेंट्स आल्या की नक्की कोणत्या मालिका सुरू होणार आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्या कोणत्या मालिका आहेत आणि त्यांची वेळ काय आहे, त्यामध्ये कोणकोणते कलाकार आहेत, त्याचबरोबर जुन्या कोणत्या 3 मालिका आता आपला निरोप घेणार आहे हेही आपण जाणून घेणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला सगळं काही जाणून घ्यायचं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा आणि तुमचं मत काय आहे हे नक्की कमेंट करून सांगा. तर सर्वात पहिली मालिका म्हणजे आई बाबा रिटायर होत आहे. ही मालिका 2 डिसेंबरपासून सोमवार ते शनिवार दुपारी 2:30 वाजता स्टार प्रवाहावर सुरू होणार आहे. या मालिकेत मुख्य कलाकार आहेत निवेदिता सराफ, मंगेश कदम हे आपल्याला सगळ्यांना बघायला मिळणार आहेत. त्यानंतर सुरू होणारी दुसरी नवी मालिका म्हणजे लग्नानंतर होईलच प्रेम. ही मालिका 16 डिसेंबरपासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता प्रदर्शित होणार आहे. या मालिकेमध्ये मुख्य कलाकार मृणाल दुसानीस, ज्ञानदा रामतीर्थकर, विजय आळंदकर, विवेक सांगळे हे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर सुरू होणारी तिसरी नवी मालिका तू ही रे माझा मितवा ही मालिका 23 डिसेंबरपासून रात्री 10:30 वाजता प्रदर्शित होणार आहे. या मालिकेमध्ये मुख्य कलाकार शर्वरी जोग आणि अभिजित आमकर आपल्याला बघायला मिळणार आहे. आता पाहूया कोणत्या जुन्या 3 मालिका होणार आहे बंद. सर्वात आधी आई कुठे काय करते ही मालिका चा अंतिम भाग 30 नोव्हेंबरला आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर लग्नाची बेडी या मालिकेचा 14 डिसेंबरला अंतिम भाग आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच शेवटची म्हणजे तिसरी मालिका सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेचा अंतिम भाग आपल्याला 21 डिसेंबरला पाहायला मिळणार आहे. तर या आहेत त्या 3 मालिका ज्या लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे आणि त्याचबरोबर 3 नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. तर तुम्हाला काय वाटते, जुन्या मालिका कोणत्या तुमच्या आवडीच्या आहेत आणि नवीन कोणत्या मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात हे कमेंट करून नक्की कळवा. अशाच मालिकेंच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.